नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत gajanan maharaj मंदिर लोनाड याची प्राणप्रतिष्ठा आहे आज. तरी चला आपण या <clears throat> सोहळ्याचा आनंद लुटूया. धन्यवाद. जय gajanan.
पात्रावर कोणी अन्न टाकू नये. हा gajanan बाबांचा प्रसाद आहे, जेवढं लागेल तेवढंच घ्या.
नमस्कार मित्रांनो, हे आहेत शरद भाऊ, रुद्रा कॅटरर्स नावाने यूट्यूब चॅनल आहे, माझे परम मित्र. तरी ते दोन शब्द सांगतील, ते तुम्ही ऐका.
मित्रांनो, आज आमच्या गावामध्ये ना प्राणप्रतिष्ठान आहे मंदिराची आणि मूर्त्यांची पण, कारण नवीन मंदिर आमच्या गावामध्ये उभारणी गेलेली आहे. जुना मंदिर होता भरपूर वर्षापूर्वीचा, पण अशी दानशूर व्यक्ती आम्हाला मिळाली. त्यांचं नाव भादवडचे आहेत ते बालाराम चौधरी साहेब. तर मित्रांनो, त्यांनी आपल्या गावामध्ये कमीत कमी 15-16 लाख रुपयाचं एक मंदिर बांधून दिलेलं आहे. तर मित्रांनो, या मंदिराचा आज आम्हाला एक वैशिष्ट्य वाटायला लागला का याला दोन कलस आहेत बघा. हा एक छोटा कलस आणि आमच्या पाठी तुम्ही बघता तो मोठा कलस. तर या वर्षाचा असं प्लॅनिंग दोन दोन कलसांचा की मूर्ती गणपतीची मूर्ती जी समोर ठेवलेली आहे म्हणजे दरवाजाच्या वरती, तर मग मूर्ती असल्यामुळे तिथं कलस पण आपण बांधला आणि पाठीमागे gajanan महाराजांची मूर्ती आहे, तर मग तिथे पण आपण एक कलस मोठा बांधलेला आहे. तर असा दोन कलसांचा हा मंदिर आहे. तर कसा आवडला तुम्हाला मंदिर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर याच्या पुढची माहिती निलेश देईलच.
खरं तर दोन कळश म्हणजे हिंदू धर्मातील संस्कृतीमध्ये मंदिराची स्ट्रक्चर जो आराखडा आहे तो तीन भागात येतो. पहिला पायरीचा, दुसरा हॉलचा आणि तिसरा मंदिराचा गाभारा. त्याच्यावरती हे कळश आहे बघा. तर अशा पद्धतीने मंदिराची उभारणी केलेली आहे छान प्रकारे आणि दानशूर व्यक्ती बालाराम चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा सोहळा पार पडत आहे. तर तुम्ही ब्लॉगची मजा घ्या. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तर आपण मंदिराच्या बाहेर आहोत. ही आहे मंदिराची पायरी आणि नवीन स्ट्रक्चर म्हणजे मंदिरावर कळशावरती चढण्यासाठी जिना बनवला आहे. बघा, आपले शरद भाऊ येतात तिथून. बघा, हे जुन्या मंदिरात नव्हतं, या वेळेस <clears throat> केलेलं आहे. तरी तुम्ही बघू शकता मंदिराचे पायऱ्या, वरती कळशावरती जाण्यासाठी पायऱ्या. धन्यवाद. रामकृष्ण हरी.